हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आहे गुरुवार, आज आहे गुरुवार लास्टचा आणि आज आहे उद्यापन. सो मी इथं छोटासा एक मिनी व्लॉग करते, तुमच्यासोबत शेअर करते तो. आणि आता माझी सगळी तयारी झालेली आहे, बघू शकता. बांगड्या राहिल्या, सो मी विसरून गेले. आणि मी देवीची तयारी तुम्हाला दाखवते. Wait a minute. गुलाबाच्या फुलात मस्तपैकी आराम करताय. सुगंध एवढा सुंदर येतोय घरामध्ये, खूप भारी आजचं वातावरण वाटतंय. सो तुम्हाला कसं वाटलं हे देवीचं रूप नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, जय महालक्ष्मी माता नक्की लिहा. तर माझी पोथी वाचायची बाकी आहे, मी आता पोथी वाचते आणि सवाशिंना बोलायला जाते हळदी कुंकूसाठी. आणि इथं मी साधंसंच हळदी कुंकू करणार आहे, मोठा नाही करत आहे, कारण की टाईम ॲडजस्ट नाही होते. आणि म्हणता की असं म्हणजे उद्यापन करायचं नाही, XYZ असे खूप काही प्रश्न आले. बट तिथी वगैरे बघायची असेल तर मग म्हणता की जी तिथी आली त्या तिथीला तुम्ही करू शकता. ती तिथी कधी पण केव्हा पण काही पण येऊ शकते. सो तुम्ही उद्यापन करू शकता. तर फायनली मी इथं उद्यापन करते. तर चला मी आता पोथी वाचून घेते आणि तुमच्याशी परत भेटते.
करना चाहिए।
नहीं, मतलब परहेज बोले तब।
नियम तो, हाँ, नियम तो कितना है। अभी हो गया।
बैठ जाओ।
2 मिनट था। अरे तो क्या लेके भागेगी क्या?
फोटो एक दो निकाला नहीं
स्माईल.
चले जा, गिराना मत।
चला फोटो काढायचा आहे बाईला, पल्लू घ्यायचा आहे.
असं.
ओ my God, cute दिसताय. स्माईल.
मुंह धो के आई, अजीब सा हो गया।
हे काय केलंय मला? अंबा माता की जय.
नहीं बाबा, काढ दोन आले.
आज हळदी कुंकू आहे, मला हळदी कुंकूने भरून दिलं.
पता चलेगा हल्दी कुमकुम में.
टेरेस में हल्दी को.
तर फायनली माझा हळदी कुंकू समारंभ इथं व्यवस्थित पार पडलेला आहे आणि थोडंसं काही मी स्टँडला लावून दिला होता मोबाईल, थोडंसं काही शूट झालेलं आहे. आणि त्याच्यात खूप हसी मजाक लेडीजची आणि महिला मंडळ आहे जे आमच्या सोसायटीचं, ते सगळं आलं होतं आमच्याकडे. सो फायनली इथं मस्त चांगलं वाटतंय. आजचा दिवस आहे गुरुवारचा आणि महालक्ष्मी माताचा शेवटचा गुरुवार आहे आणि घरात एकदम प्रसन्न असं वाटतंय. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वातावरण वाटतंय आणि आता सगळं मस्त झालेलं आहे. नक्कीच तुम्ही हा ब्लॉग बघाल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. नक्की सांगा हा ब्लॉग कसा वाटला. आणि देवीचं मी जे चेहरा आहे मुकुट मी इथं यूज नाही केलेला आहे, कारण की असं म्हणतात की त्याचं खूप म्हणजे मुखवट्याचं खूप लक्ष द्यावं लागतं आणि खूप स्ट्रिक्ट असतं त्याचं. सो मी इथं साधं आपलं श्रीफळच यूज केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग, महालक्ष्मीचं उद्यापन? महालक्ष्मी माता की जय. तर चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकरच मी तुमच्यासोबत भेटणार आहे. नक्कीच हा ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, जय माता दी नक्की या. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.